मिनी विधानसभा म्हणून जिल्हा परिषदेच्या सभागृहाकडे पाहिलं जातं. या सभागृहामधून ग्रामीण जनतेचे प्रश्न, ग्रामीण जनतेचे विविध समस्या याचं निर्गमन करण्याचं या ठिकाणाहून प्रयत्न केले जातात. खरं म्हणजे ग्रामीण जीवनाचा विकास करण्याचं एक सभागृह ते म्हणजे हे जिल्हा परिषदेचं सभागृह आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या नुकत्याच निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बारा जिल्ह्यामधून अनेक सदस्य हे निवडून आलेत आणि तेच नवीन निवडून आलेले सभासद आता नवीन सभागृहामध्ये प्रवेश करतील. नवीन सभागृह कसं असेल याची उत्सुकता संपूर्ण पंचक्रोशीत आणि बारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्वांनाच लागून राहिलेली आहे. लाईव्ह मराठी पहिल्यांदाच या सभागृहाचा आढावा घेते आणि त्या ठिकाणची दृश्य तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. मलाही उत्सुकता आहे की नवीन सभागृह कशा पद्धतीने आहे. तर चला माझ्यासोबत आपण या सभागृहामध्ये जाणून घेऊया नेमकी कशी व्यवस्था करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेतील राजर्षी शाहू महाराज सभागृह हा फक्त नूतनीकरणाचा प्रकल्प नव्हे, हा लोकशाहीच्या आत्म्याचा केंद्रबिंदू आहे. हा ग्रामीण विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ आहे आणि हा कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय इतिहासातील एक सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा क्षण आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद स्थापन झाल्यापासून प्रथमच या सभागृहाचं ऐतिहासिक नूतनीकरण करण्यात आलं असून अवघ्या दीड वर्षाच्या कालावधीत तब्बल दीड कोटींच्या भव्य बजेटमधून राजर्षी शाहू सभागृह आज नव्या तेजात, नव्या ओळखीनं आणि नव्या दिमाखात उभं राहिलं आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळख असलेलं हे सभागृह म्हणजे केवळ बैठकीचं ठिकाण नव्हे, तर हे ठरणार आहे लोकशाहीचं हृदय केंद्र, ग्रामीण विकासाची निर्णय शक्ती आणि जनतेच्या प्रश्नांचा तेजस्वी मंच आणि लोकप्रतिनिधींच्या जबाबदारीचं पवित्र दरबार. शुभ्र सकारात्मक ऊर्जेची अनुभूती देणारी फरशी, मनमोहून टाकणारे आल्हाददायक रंग, सौंदर्यपूर्ण भिंती, काचबंदिस्त नैसर्गिक प्रकाश योजना, अत्याधुनिक लाइटिंग सिस्टीम आणि भव्य अंतर्गत सजावट या सर्वांचा संगम म्हणजेच वैभवशाली लोकशाहीची ही वास्तू. या सभागृहाची रचना केवळ सौंदर्यासाठी नव्हे, तर दृष्टी, शिस्त, संवाद आणि कार्यक्षम लोकशाही व्यवस्थेसाठी करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विशेष समिती अध्यक्ष, अधिकारी, कर्मचारी या प्रत्येकासाठी सुसंगत, सुस्पष्ट आणि शिस्तबद्ध व्यवस्था उभी करण्यात आली आहे. एकूण चौऱ्याण्णव सदस्यांसाठी अत्याधुनिक आसन व्यवस्था, प्रत्येक दोन सदस्यांसाठी मायक्रोफोन, नवीन ऑक्वेस्टिक सिस्टीम, नॉईस कॅन्सलेशन तंत्रज्ञान, इको फ्री संवाद व्यवस्था, तीन भव्य एल ई डी स्क्रीन यामुळं हे सभागृह आता डिजिटल लोकशाहीचा मंच बनला आहे.
दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प, तीन टप्प्यांवरती आधारित आसन रचना यामुळं हे सभागृह केवळ सुंदर नव्हे तर सर्वसमावेशक, लोकाभिमुख आणि समतेचा आदर्श नमुना ठरला आहे. या ऐतिहासिक नूतनीकरणामागं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता मानसिंग पाटील तसेच शाखा अभियंता ओंकार क्षीरसागर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं दूरदृष्टीपणे नेतृत्व करत तांत्रिक कौशल्य आणि नियोजनबद्ध कार्यपद्धती ही मोलाची करणारी ठरवली आहे. अल्पावधीत दर्जेदार काम, उत्कृष्ट वास्तुशास्त्र आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा संगम साधत त्यांनी लोकशाहीचं हे आधुनिक मंदिर उभा केलं आहे. आज नव्यानं सज्ज झालेलं राजर्षी शाहू सभागृह म्हणजे केवळ इमारत नव्हे, तर हे ग्रामीण भागाच्या विकासाच्या स्वप्नांचा बाजार ठरणार आहे. जनतेच्या प्रश्नांचा आवाज, निर्णयांची शुद्धता आणि विकासाची दिशा हे यामध्ये जोखलं जाणार आहे. इथून पुढं राजर्षी शाहू सभागृहातून गावागावचे प्रश्न ऐकले जातील, शेतकऱ्यांची दुःख मांडली जातील, तरुणांचं भविष्य घडवणाऱ्या योजना येतील, महिलांचं सक्षमीकरण होईल आणि ग्रामीण कोल्हापूरचा विकास नव्या शिखरावरती पोहोचेल. राजर्षी शाहू सभागृह आता केवळ सभागृह नव्हे, तर हे लोकशाहीचा राजदरबार ठरेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. जवळपास दीड कोटी खर्च करून राजर्षी शाहू सभागृह हे आता सज्ज झालेलं आहे. या सभागृहामध्ये सभापती कोण असणार, उपसभापती कोण असणार याची उत्सुकता ज्या पद्धतीनं संपूर्ण नागरिकांना लागलेली आहे, ग्रामस्थांना लागलेली आहे, त्याकडे तर सगळ्यांचं लक्ष आहेच, पण त्याचबरोबर या सभागृहामध्ये हे जे नूतन सदस्य येणार आहेत त्यांची बसण्याची व्यवस्था काय आहे, कशा पद्धतीनं या सभागृहाचा कायापालट केलाय आणि ज्या ठिकाणाहून समाजाचे प्रश्न मांडले जाणार आहेत, ग्रामीण भागाचा विकास केला जाणार आहे, विविध मुद्द्यांवरती अगदी थेट रीतीने गरमागरम चर्चा होणार आहे, ते सभागृह नेमकं कसं आहे याचाच आढावा आपण लाईव्ह मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलेले आहात ते लोकप्रतिनिधी या ठिकाणी बसतील आणि तुमचे प्रश्न या सभागृहामध्ये थेट रीतीनं तुमच्यासाठी मांडताना दिसून येतील. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळेसह.